शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गुरुकुंज मोझरीमध्ये बच्चू कडू यांचं पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अमरावती डवरगावमध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं आहे. या कार्यकर्त्यांनी चक्क स्वतःला जमिनीत अर्ध गाडून घेतलंय. मागण्यांसंदर्भातील फलक हातात घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी करत हे अर्धदफन आंदोलन सुरू आहे. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल न घेतल्याचा आरोप करत बच्चू कडू यांच्या अन्नत्यागामुळे पेटलेल्या या आंदोलनस्थळी आता पोलीसही दाखल झालेत.
सरकारकडे एकच मागणी आहे की स- सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, परंतु या निष्क्रिय सरकारने, या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे. त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी हे उपोषणाला बसले आहे, त्यांची तब्येत खालावत आहे, परंतु या सरकारला, या मगरमच्छ सरकारला जाग येत नाही. म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी, प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी, एक शेतकरी, शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदफन आंदोलन येथे करेल. आज आम्ही इथे अर्धदफन आंदोलन केलेलं आहे. उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत, तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान.